भारत विरुद्ध वेस्ट इंडिज पहिला कसोटी सामना. अहमदाबाद कसोटीत भारताचा मोठा विजय. सिराज जडेजासमोर विंडीजने टाकली नांगी. तर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यात पहिला टेस्ट सामना रंगला होता. या सामन्यात भारताने वेस्ट इंडिजचा एक डाव आणि 140 रन्सने पराभव केला आहे. वेस्ट इंडिजची संपूर्ण टीम अवघ्या 146 रन्सवर ऑलआउट झाली. या विजयामुळे भारताने दोन सामन्यांच्या सिरीजमध्ये 1-0 अशी आघाडी घेतली आहे. या टेस्ट सामन्याच्या पहिल्या डावात भारतीय गोलंदाजांनी वेस्ट इंडिजचा संघ 162 रन्समध्ये गुंडाळला होता. त्यानंतर टीम इंडियाने 128 ओव्हर्समध्ये 5 गडी गमावून 448 रन्स केले आणि आपला पहिला डाव घोषित केला. पहिल्या डावाच्या आधारे भारताने वेस्ट इंडिजवर 286 धावांची आघाडी घेतली होती. भारताकडून के. एल. राहुल, ध्रुव जुरेल आणि रवींद्र जडेजा यांनी पहिल्या डावात शतकं झळकावली होती. के. एल. राहुल 197 चेंडूत 100 रन्स करून बाद झाला होता. ध्रुव जुरेलने 125 रन्स केले. रवींद्र जडेजा 104 रन्सवर नाबाद राहिला. दुसऱ्या डावात वेस्ट इंडिजची टीम 146 रन्सवर ऑलआउट झाली आणि भारताने सामना एक डाव आणि 140 धावांनी जिंकला.